बटाट्याचा पराठा तयार झाला आहे. आम्हाला तूप ऑल टाईम आवडतं चपातीसोबत. हे चला आता बस करा. हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि दोन तीन दिवस झालं काही शूट नाही केलं, कारण मग थोडंसं मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं मॉर्निंग रुटीन, तर तेव्हा मावशी पण नव्हत्या. आता मावशी आल्यात, त्याच्यामुळे मग थोडंसं सकाळची जी कामं आहेत एक्स्ट्राची तर ते थोडी कमी झाली आहेत. आणि बाकी आंघोळ हे सगळं झालं आहे, हेअर वॉश केलं आहे. आत्तापर्यंत काय व्हायचं की हेअर वॉश केला की मग स्वयंपाक म किचनमध्ये हे खूप गरमी व्हायची, त्याच्यामुळे मग सकाळी सकाळी मी काही केस धु धुतच नव्हते. पण आता उलट झालं आहे, थंडी वाढली आहे, म्हणजे आत्ता स उशिरा तरी काय वाटत नाही तसं की सकाळी आठ नंतर वगैरे, पण जेव्हा सहा साडेसहाला असं उठते ना तर तेव्हा मग होतं की खूप थंडी जाणवते, बाहेर असा इथून खूप हवा येते, त्याच्यामुळे मग थोडंसं सकाळी जर हेअर वॉश केला तर मग थोडंसं गारव्यामुळं केस म्हणजे डोकं जड पडल्यासारखं होतं किंवा डोकं दुखायल्यासारखं होतं. त्याच्यामुळं म्हटलं पहिले मी केस ड्राय करून घेते. आता बऱ्यापैकी थोडेसे म्हणजे झाले ड्राय, पण अजून पण ना थोडेसे म्हणजे माझे केस दाट असल्यामुळं ना ते सुकायला वेळ जातो, त्याच्यामुळे मग म्हटलं मी ड्रायरनेच हेअर ड्राय करून घेते. मागच्या वेळी मी काही प्रोडक्ट्स मागवले होते जे मी तुमच्यासोबत शेअर म्हणजे करणार होते, काही अनबॉक्स केले होते, काही नव्हते केले. तर म्हटलं त्यातच मी एक ड्रायर पण मागवले, कारण जुनं जे ड्रायर आहे ना तर त्याच्या त्यांना असं वाटत होतं की केस खूप जास्त असे फ्रीजी होत आहेत आणि सोबतच ते काही प्रॉपर काम नाही करत आहे. सो काही जर घरातल्या गोष्टी सुकवायच्या असतील ना, जर कपडे सुकले नाही आहेत किंवा काय, अशासाठी सध्या मी ते यूज करते आहे. पण जे नवीन ड्रायर मी मागवले ना ते ते मी तुमच्यासोबत आत्ता दाखवते, तुमच्यासोबत शेअर करते. चलो, सो आत्ता मी जसं तुम्हाला म्हटलं ना की तुमच्यासोबत हेअर ड्रायर शेअर करते, सो हे आहे आत्ताचं मी जे नवीन मागवलं आहे ते हेअर ड्रायर जे आहे अगारोचं. आणि मेन म्हणजे ना ह्याचा कलरच इतकं मस्त आहे ना, म्हणजे खूप असा सेक्सी दिसतो आणि एकदम युनिक असा कलर वाटतो आहे. नॉर्मली नाही का व्हाईटमध्ये किंवा थोडासा पिंकिश किंवा ब्लॅक हे असे कलर मी बघितले होते, पण हा इतका स्टायलिश दिसतो ना आणि हे ड्रायरसुद्धा खूप जास्त स्टायलिश वाटतं. सो मेन म्हणजे तर मला ह्याची ही गोष्ट आवडली. आणि सेकंड थिंग म्हणजे जेव्हा पण आपण हेअर ड्राय करतो ना, या अगोदर मी हे यूज करून बघितले आणि त्यानंतर रिव्ह्यू शेअर करते. सो जेव्हा आपण हे यूज करतो ना तेव्हा असे केस फुगत नाही, जेव्हा जसं आपण सॅलॉनमध्ये हेअर ड्राय करतो ना सेम त्याच पद्धतीने खूप छान होतात. आणि सोबतच ना ज्यांचे थोडेसे कर्ली हेअर आहेत, आता माझे थोडेसे वेवी आहेत त्यामुळे माझे हेअर ड्राय केले खूप फुगतात, पण याने तसं होत नाही. आणि ज्यांचे कर्ली आहेत ना सो त्यांच्यासाठी सुद्धा एक असं वेगळं त्यांनी इक्विपमेंट्स दिले ज्यामुळे त्यांचे केस अजून जास्त छान दिसतात. सो फटाफट माझे केस मी ड्राय करते आणि सोबतच बाकीच्या काही गोष्टी आहेत ते इन डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. तर जसं मी म्हटलं, हे ड्रायर दिसायला तर छान दिसतंच, सोबतच याचे फंक्शन पण मी तुमच्यासोबत शेअर करते. दोन हजार वॅटचं आहे with powerful A C motor, जे की छान एअरफ्लो तयार करतं आणि आपल्याला सॅलॉनसारखा रिझल्ट मिळतो. याच्यामध्ये तीन टेम्परेचर सेटिंग्स आणि दोन स्पीड सेटिंगसुद्धा आहे, जेणेकरून आपण इझिली सेटिंग करू शकतो. यातलं जे कूल शॉट बटन आहे तर ते थंड हवा प्रोव्हाइड करतं, जेणेकरून आपण हेअरस्टाईल छान सेट करू शकू. आणि सोबतच टू पॉईंट फाय मीटरची याच्यामध्ये कॉर्डसुद्धा दिलेली आहे. याच्यासोबतच येतात तीन गोष्टी, कोंब अटॅचमेंट, कॉन्सन्ट्रेटेड नोझल आणि डिफ्युजर अटॅचमेंट. सो हे जे काही कॉन्सन्ट्रेटेड नोझल आहे तर ते न लावतासुद्धा जेव्हा मी केसांवरती हे फिरवते ना तर केस अजिबात इकडे तिकडे उडत नाहीत, खूप छान एका जागी सेट होतात आणि कॉन्सन्ट्रेटेड नोझल लावल्यावर ते एकदम व्यवस्थित होतात. सो इथे तुम्ही माझ्या केसांवरती रिझल्ट बघू शकता, म्हणजे अजिबात इकडे तिकडे न उडता केस छान ड्राय होतात. आणि तुम्हाला जर सेटिंग करायची असेल तर तुम्ही सेटिंगसुद्धा करू शकता. जे कोंब अटॅचमेंट आहे तर त्याने तुम्ही केस विंचरू शकता, सोबतच ते ड्रायसुद्धा होतात आणि तुम्ही जर आपल्या कोंबचा यूज केला तर छान ते स्टाईलसुद्धा होतात, इकडे तिकडे अजिबात उडत नाहीत किंवा फ्रीज होत नाहीत. आणि थर्ड जे आहे तर ते कर्ली हेअरसाठी आहे, ज्यांचे खूप कर्ली हेअर आहेत तर ते त्याने हे असे ड्राय करू शकतात, जेणेकरून त्यांचे जे काही कर्ल्स आहेत तर ते आहेत तसे छान राहतात. आणि यासोबत ना दोन वर्षाची वॉरंटीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर बघा माझे हेअर पण आता ड्राय करून झालेत आणि कसे केले मी हे तर तुम्हाला दाखवलंच. खूप सोपं आहे, खूप असे स्टाईल केले नाही आहेत मी, पण तुम्हाला जर कुठं फंक्शनला जायचं असेल, कुठं बाहेर जायचं असेल तर तुम्ही स्टाईल करू शकता छान आणि मस्त असा ना एक वॉल्यूम ॲड होतो, जसं तुम्ही इथे बघू शकता. फक्त समोरचे केस असे इथले केस समोर घ्यायचे, जे काही आपला पफचा भाग असतो तो, आणि तो जो आहे तर तो आपण थोडंसं स्ट्रेट केला आणि वन साईडला केला तर मग हे बघा मस्त असा वॉल्यूम पण ॲड होतो आणि सोबतच छान असे हेअर ड्राय पण झालेत. स्टाईल करायचे असतील तर तुम्ही स्टाईल पण मस्त करू शकता. सो ऑल ओव्हर हे प्रोडक्ट ना मला तरी खूप छान वाटलं आणि शिवाय कर्ली हेअरसाठी पण मस्त आहेत. माझे काही फार कर्ली नाही आहे, थोडेसे वेवी आहेत, सो त्याच्यासाठी पण छान आहे. आणि आता थंडीमध्ये असेल किंवा मग पावसाळ्यामध्ये सुद्धा असेल, सो कामाचं प्रोडक्ट आहे, तुम्ही सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला हवं असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून तुम्ही एकदा ते तुम्ही एकदा चेकआउट करू शकता. बाकी आता मला नाश्ता बनवायचा आहे, नाश्त्यामध्ये काय बनवते आणि बाकी काय काय होते दिवसभरामध्ये हे पण मी तुमच्यासोबत शेअर करते. असंच कनेक्ट राहा. तर आता ना दिवाळीनंतर बऱ्यापैकी थंडी पण चालू झाली आहे आणि जसं मी म्हटलं सकाळी सकाळी जास्त थंडी जाणवते. सो ब्रेकफास्टमध्ये ना असं छान काहीतरी हेल्दी आता खायला स्टार्ट करायला पाहिजे, जेणेकरून ना ते थंडीमध्ये आपल्याला मानवतं. तर आता नेहमीच म्हणजे तुम्ही बघत असाल की बदामाचा हलवा, गाजराचा हलवा मी तर सारखा बनवत असते, म्हणजे थंडीमध्ये जसे काही गाजर मार्केटमध्ये येतात तसं माझं चालूच असतं. आणि आज मी बनवणार आहे बदामाचा हलवा, जो की या थंडीतला पहिला बदामाचा हलवा असेल. मागच्या वेळी प्रेग्नन्सीमध्ये किंवा आफ्टर डिलिव्हरीसुद्धा मी बऱ्यापैकी बदामाचा हलवा खाल्ला होता आणि ते पण आईच्या हातचा. सो आईच्या हातच्या बदामाच्या हलव्याला तर काही टेस्टच वेगळी आहे, पण तरीसुद्धा मी तसं आसपास जरी कुठे गेलं तर ते जमवायचा प्रयत्न करते. तर आता इथे रात्रीच बदाम भिजत घातले होते, साधारण वीस ते पंचवीस बदाम मी भिजत घालते, पंचवीस बदाम भिजत घातले होते आणि ते म्हटलं आता त्याचं सगळं साल जे आहे तर ते सगळं काढून घेते. रात्रभरात बदाम छान भिजलेले असतात. खरं तर खूप जास्त जर बदाम खाल्ले तर ते पचनासाठी थोडेसे अवघड जातात, त्याच्यामुळं सगळ्यांनीच हे ट्राय करावं असं मी म्हणत नाही. कधीतरी तुम्ही रोज खाण्यापेक्षा आठवड्यातून एखाद्या वेळी किंवा मग थोड्या बदामांचा वापर करून हे असं करू शकता आणि खाऊ शकता. सो पटापट सगळे बदाम सोलून घेतले आणि त्यानंतर इथे मिक्सरमधून वाटून घेतलेत. आज मी फर्स्ट टाईम मनूलासुद्धा बदामाचा हलवा देणार आहे. म्हणजे मी काय करते नेहमी शिरा बनवते तिच्यासाठी, पण मी तो पाण्यातला शिरा बनवते, म्हणजे पाणी टाकून बनवते, कारण बेबींना एक वर्ष दूध द्यायचं नसतं असं म्हणतात. पण आज मी तिला दूध पण देणार आहे. म्हणजे मी थोडंफार खिरीमध्ये किंवा अशा काही गोष्टींमध्ये दुधाचा वापर करते, कारण मला जसं डॉक्टरांनी सांगितलं आहे. पण इन केस तुमच्या डॉक्टरांनी जर सांगितलं असेल की एक वर्षांपर्यंत अजिबातच तुम्ही बेबीला दूध देऊ नका, तर तुम्ही नका देऊ, म्हणजे ते सेफ राहील बेबीच्या साईडने. सो इथे अगोदर तूप टाकलं, त्याच्यामध्ये एक एकदम थोडीशी बदामाची पेस्ट टाकली, म्हणजे दोन ते तीन बदामाची पेस्ट टाकली आहे. त्यानंतर एक चमचा रवा टाकला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालते आहे आणि ते दुधामध्ये ना रवा छान शिजवून घेणार आहे मी. जसं आपण ह्याच्यासाठी उपमा किंवा मग शिऱ्यासाठी करतो तसं. मी अजून एकदा सांगते की पूर्णपणे दूध टाकू नका, त्याच्यामध्ये अर्ध पाणी आणि अर्ध दूध टाका, किंवा मग फक्त पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल जर तुम्ही बेबींसाठी करत असाल तर. सो मी मनूसाठी करते आहे आणि आत्ता हा मी व्हॉइस ओव्हर एक दोन दिवसानंतर करते. सो यामुळे ना मी आत्ता इथे पूर्ण दूध यूज केल्यामुळे मनूला थोडाफार त्याचा त्रास झाला, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्ही जर बेबीला देत असाल तर अर्ध पाणी आणि अर्ध दूध टाका. त्यानंतर स्वीटनेससाठी इथे मी थोडासा गूळ घातला आहे. मी मनूला गूळ किंवा मग खजूर असं ॲड करून देत असते नेहमी. सो तसंच केलं आहे आणि आता हा मी जो काय हलवा आहे रेडी झालेला तो मी तिच्यासाठी देणार आहे. तिच्यासाठी इकडे हलवा बनवला आणि सोबतच आमच्यासाठी सुद्धा बनवून घेतला, कारण आज सगळ्यांसाठी ब्रेकफास्टसाठी सेम ब्रेकफास्ट आहे. आणि शक्यतो मी आता ट्राय करते की मनूला आम्ही जे खातोय तेच देऊ, जेणेकरून तिला थोडंसं नवीन नवीन गोष्टीची माहिती पण होईल आणि ती आपल्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या सगळ्या आवडीने खाईल.
चलो बाय बाय.
बाय,
गेलो.
या लवकर. <laughs> आमचं एकच असतं, या लवकर. <laughs> हम्म. हे ऑफिसला गेलेत आणि बऱ्याच वेळचं मनूला झोपवायचं ट्राय केलं, पण ती फक्त दहा ते पंधरा मिनिट झोपली असेल, म्हणून मग आता उठवलंय तिला आणि आवरून दिलंय. लक्ष आहे का बघाच, कारण सांगते का ही झोपली नाही त्याच्यामुळे माझा स्वयंपाक आणि हे पूजा हे काही झालं नाही. आणि मग तसेच बारा वाजले तरी पण काहीच नाही झालं त्या गोष्टी. मग आता म्हटलं की थोडंसं तिला काहीतरी टी व्हीवरती लावून देते, जेणेकरून ना ती तिची तिची खेळत बसते. मध्ये जर स्टॉप झालं ना चुकून बटन एखादं दबलं ना रिमोटचं, तर रिमोट घेऊन येते माझ्याकडे <laughs> लावून दे म्हणून. हे असं चाललंय आजकाल, इतकी हुशार झाली आहे. आणि आम्ही इतकं ठरवलं होतं की नाही तिला म्हणून थांब, मग बंद होतं परत.
ही तिला टी व्ही अजिबात नाही दाखवायची, पण म्हणजे टी व्हीवरती काहीच नाही दाखवायचं किंवा फोन नाही दाखवायचं. फोन तर आम्ही तिला दाखवतच नाही, पण मग आता माझा स्वयंपाक करायचा त्यामुळे मला ऑप्शन नाही आहे. सो मी तिला थोडंफार लावून देते. एक पंधरा मिनिट जरी तिला हे असं लावून दिलं ना तर मग तोपर्यंत माझं काहीतरी होतं, कारण आमच्या दोघींचं जास्त जास्त काही बनवायचं नसतं मला. सो आज म्हटलं मी बटाट्याचे पराठे बनवते हिच्यासाठी आणि माझ्यासाठी, दोघींसाठी पण. आणि आम्ही तिला टी व्ही दाखवतोय, पण सध्या आमच्या टायमिंगनुसार, म्हणजे आम्हाला जसं काम आहे ना, सो तिला ते बघायला लावतो. तिला जेव्हा पाहिजे तर तेव्हा ती हू हू असं करते रिमोट हातामध्ये घेऊन किंवा मग टी व्हीकडे बोट करून, तर तेव्हा आम्ही तिला ती टी व्ही अजिबात दाखवत नाही. मग रडली तरी पण चालेल, पण दाखवत नाही, असं चाललं आहे आमचं. सो आमचं जेव्हा काम असतं तेव्हा आम्हाला ऑप्शन नसतो, म्हणजे मला तर ऑप्शनच नाही आहे, त्याच्यामुळं मग मला दाखवावी लागते. हा मनू, आणि तेवढ्यात मनूचं सगळं साधून जातं. सो आमचं फेवरेट गाणं झालेलं आहे चिवताई चिवताई, है ना. सो आता मी पटकन तिच्यासाठी आणि माझ्यासाठी पराठे बनवते आणि त्यानंतर भरते. इथे ना कणिक मळून घेतली पहिले, बटाटे मी अगोदरच उकडून ठेवले होते आणि अर्ध बटाटा घेतलं एकदम छोटं, एक लसणाची पाकळी आणि थोडंसं आलं खिसून टाकले, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते एकदम किंचित. आता एकच करायचं आहे त्याच्यासाठी, त्यामुळे ना जरा हे होतं आहे. थोडीशी जिरे पावडर टाकते आहे आणि थोडीशी ना धने पावडर, एकदम थोडं थोडं टाकलं आहे. थोडंसं ना इथे चवीपुरतं मीठ पण घालते, तसं कणकेत मीठ असतं त्यामुळे नाही घातलं तरी चालेल, पण म्हटलं थोडंसं घालावं. आणि कांदा आणि कोथिंबीर, सो हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. तसं मनूला तिखट पण आवडतं, त्याच्यामुळे ना याच्यामध्ये तिखट टाकलं तरीसुद्धा ती खाणार थोडं, पण अद्रक लसूण आहे आणि त्याच्यामुळे ना थोडंसं तिखट लागेल म्हणून म्हटलं नको टाकूयात, फक्त एवढंच बनवून देते तिला. ओके, हे व्यवस्थित मिक्स केलं आणि आता पराठा लाटून घेते आणि त्याच्यानंतर मग देईल तिला. बटाट्याचा पराठा तयार झाला आहे. आम्हाला तूप ऑल टाईम आवडतं चपातीसोबत. हे चला आता बस करा. आणि किती वेळची उभी आहे मनू तू? मनू किती वेळची उभी आहेस तू? बंद झाली टी व्ही, बंद झाली. चला बसा आता, खाऊन घ्या. चला पटकन खाली बसा, बसा बसा बसा. ओ गुड गर्ल. नाही काय झालं, उशी पडली ते तुला लागतं ना म्हणून मी ठेवली होती तिथे. आम्हाला हो ना की नाही? काय काय झालं?
रिमोटकडे हात करते आणि लाव म्हणतीये. आता आपण नमनम करूया. चला. सो तुम्हाला सुद्धा तुमच्या बेबीसाठी जर असं करायचं असेल ना तर करू शकता. मी परत थोडंसं तिखट टाकलं त्याच्यामध्ये, कारण मनूला ना तिखट गोष्टी जास्त आवडतात, कारण रोज मी तिला आमची भाजी खायला देते. ओ काय चिवताई बघत बघत खायचं का? खायचं? आणि हां, मी तिच्यासाठी ना आजकाल वेगवेगळे सूप पण बनवते. इन केस तुम्हाला जर त्याच्या रेसिपीज हव्या असतील तर मला नक्की सांगा. मी चार पाच सूपचे असे मिळून एक सेपरेट व्हिडिओ टाकेल, जेणेकरून तुम्हाला पण थोडीशी हेल्प होईल. तुमचे बेबीज जर मनू एवढे असतील किंवा मनूपेक्षा छोटे असतील तरीसुद्धा तुम्ही त्यांना देऊ शकता. आता आम्ही पहिले खाऊन घेतो, नंतर बोलतो. तर दुपारी जे मी मनूसाठी बनवले होते ना पराठे, आलू पराठे, तर ते तर तिला आवडले, म्हणजे तिने छान खाल्ले. आणि आजकाल मी असं ट्राय करते की जे आपण खातो ना तर तेच तिला देऊ, म्हणजे तिच्यासाठी असं स्पेशल काहीतरी बनवायला नको की असं पहिलेचे मी बनवायचे ना उपमा शिरा, हे शक्यतो मी अशा गोष्टी कमी केल्यात. सेरेलॅक तर मी बंदच केले, म्हणजे हार्डली मी तिला सेरेलॅक एक दोन वेळाच बनवलं असेल आणि ते दिलं, म्हणजे सहा महिन्याच्या नंतर साधारण आठ महिन्यांपर्यंत हे असं. आणि त्याच्यानंतर मी जवळपास घरातल्या जे काही फ्रेश फूड आहे तर तेच देण्याचं ट्राय करते. आणि त्याचबरोबर मी तुमच्यासोबत लवकरच ते सूपच्या पण रेसिपी शेअर करेल. आणि वाजलेले आहेत आता साडेसात. हे मनूला बाहेर घेऊन गेलेत, हे आले होते थोडेसे लवकर, कारण साधारण सातच्या आसपास हे येतात. आणि माझं एक काम राहिलं होतं ते मला करायचं आहे. दिवाळी होऊन एवढे दिवस झाले पण मला ते दिवाळी जे मी दिवे काढले होते ना ते मला धुवायला काही वेळच मिळाला नाही, कारण हेच काम म्हणून झोपल्यानंतर करते, त्याच्यामुळे ते राहून गेलं. आणि म्हटलं तसेच जर ठेवले तर परत त्याला मुंगी आहे ते लागायची भीती वाटते, त्याच्यामुळे मग म्हटलं नको आपण ते स्वच्छ करून सगळे मग दिवे ठेवून देऊ. आणि बाकी आकाशकंदील हे म्हटलं तुळशीच्या लग्नापर्यंत ठेवते. सो अजून तुळशीचं लग्न पण आमचं लावायचं बाकी आहे, लावूयात एक दोन दिवस, एक दिवस आहे अजून, तर म्हटलं लावता येईल तेव्हा. आता पहिले मी ते दिवे धुवून घेते आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करते. तर माझं ना दिवे साफ करणं चालूच होतं, तेवढ्यात त्यांनी बाहेरूनच भाजी घेऊन आले. मनूला बाहेर एक चक्कर तरी पाहिजे सकाळी किंवा संध्याकाळी, नाहीतर मग ती ना सारखी दरवाजाकडे बोट करून बाहेर जायचं म्हणत असते. सो त्याच्यामुळे तिला पण बाहेर घेऊन गेले आणि येता येता थोडंसं स्वीट आणि हे पण आणलं, कारण मला गोड खाण्याची खूप इच्छा होत होती. म्हणून मग त्यांनी ना असे डिंकाचे लाडू घेऊन आले होते. आणि मग पटकन भाजी होती आणलेली, गरम गरम होती, त्याच्यामुळे म्हटलं लगेच आधी दिवे साफ करण्याच्या अगोदर चपाती बनवते आणि त्याच्यानंतर आपण जेवण करून घेऊयात. मस्त व्हेज कोल्हापुरी ते घेऊन आले होते. ते झाल्याच्यानंतर आम्ही जेवण केलं आणि इथे दिवे बघू शकता किती खराब झालेत. म्हणजे तीन वर्ष झालं मी हे दिवे वापरते आणि ह्या दिव्यांचा जो कलर आहे ना तो मी घरीच दिला होता. फक्त दोन तीन दिवे आहेत काही, तर तो बाहेरून आम्ही ते विकत घेतले होते, नाही तर मातीच्या दिव्यांना मी घरी ॲक्रेलिक कलरने पेंट केलेला. आणि मग त्याच्यानंतर ते धुवायला घेतले कारण खूप तेलकट झालेले.
गरम पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये आपलं जे काही डिटर्जंट पावडर असतं तर ते टाकलं आणि त्याच्यामध्ये साधारण दोन ते पाच मिनिट दिवे भिजत घातले फक्त. जास्त वेळ काही ठेवले नाहीत, नाहीतर मग ती फुटण्याची शक्यता वाटते. आणि दोन तीन वर्ष झाले मी असेच दिवे साफ करते. समोरचं जे काही वात जळालेली असते तर तिथलं ते काळं काही निघत नाही, पण तेलकटपणा पूर्णपणे यांना निघतो. म्हणजे खूप सिम्पल अशी ट्रिक आहे आणि त्या पद्धतीनंच मी सगळे दिवे असे क्लीन करून घेतले. तुम्ही दिवे कसे क्लीन करताना मला ते पण कॉमेंट करून सांगा, जेणेकरून हे सगळं काळं जे असेल ते निघेल. आणि चला आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.